नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगामध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज मी बनवते एकदम झटपट आणि एकदम मस्त रेसिपी sambarची. तर त्यासाठी मी सगळ्यात पहिला तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुतली. आता कुकरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घेतली. त्यानंतर भाज्या घेतलेल्या आहेत. तर भाज्यांमध्ये मी भोपळा, शेपट्याची शेंग आणि वांगं घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी कांदा घातला आहे आणि कढीपत्तासुद्धा घातला आहे. त्यानंतर यामध्ये घातला आहे tomato. त्यानंतर आपण यामध्ये 2 ग्लास पाणी घालूयात. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. हे बघा, आता यामध्ये मसाले घालते मी. तर सुरुवातीला मी घालते यामध्ये 2 चमचे sambar masala, त्यानंतर हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि धने पावडर 1 चमचा आणि लाल तिखट 1 चमचा. आणि यामध्ये मी घालते चिंचेचं पाणी आणि चवीनुसार मीठ. आणि या सगळ्याला आपण व्यवस्थित ढवळून घेऊयात. अशा प्रकारे sambarची रेसिपी एकदम सोपी होते आणि चवीला तर अतिउत्तम लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि कुठल्याही प्रकारचं झंझट वगैरे काही नाही आहे. बस 10 ते 15 मिनिटात आपलं sambar तयार होतं. हे बघा, आता मी कुकरचं झाकण लावते आणि याला एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते. 2 ते 3 शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपण याला फोडणी देणार आहोत. तर हे बघा, आता याच्या 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत. हे बघा, मस्त शिजलेलं आहे. डाळ आणि भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर आता आपण फोडणी देऊयात. तर त्यासाठी मी सुरुवातीला कढईमध्ये तेल तापायला ठेवले. त्यामध्ये मी जिरा घातलाय, त्यानंतर राई घातले, थोडा कढीपत्ता घातलाय आणि लाल सुक्या मिरच्या घातल्यात. आता यामध्ये आपण घालणार आहोत जे डाळ आणि भाज्यांचं मिश्रण आपण तयार केलंय ते यामध्ये घालायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही जगातील एकदम सोपी रेसिपी आहे. हे बघा, थोडं अजून पाणी घातलं यामध्ये आणि याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, दिसायला किती मस्त दिसतंय, एकदम मस्त. तुम्ही idli बरोबर खा, dosa बरोबर खा किंवा भाताबरोबरही खाल्लं तरी चालेल. आता यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ आणि याला एकदम थोडा वेळ उकळी काढून घ्यायची आहे. व्यवस्थित उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. तर यावर मी झाकण ठेवते आता आणि झाकण ठेवून याला एक 2 ते 3 मिनटं उकळी काढून घेते. हे बघा, 2-3 मिनिटाच्या नंतर आपला sambar एकदम तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.